नमस्कार, माझे नाव समृद्धी संतोष आकमार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. माझा वर्ग इयत्ता सहावी अ. माझ्या पुस्तकाचे नाव आहे शाळेची सवंगडी. या पुस्तकाचे लेखक आहेत विजय नागरे आणि या पुस्तकाची किंमत आहे एकशे तीस रुपये. हे पुस्तक फार छान आहे. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्की वाचाल आणि या पुस्तकात टोटल अठ्ठावीस गोष्टी आहेत आणि त्या अठ्ठावीस गोष्टी दे खूप खूप छान आहेत. आणि मग मी तुम्हाला या गोष्टीपैकी एक गोष्ट सांगणार आहे. तुम्ही ती गोष्ट ऐक ऐकाल का? तर ही गोष्ट फार छान आहे. मी या गोष्टीचे नाव आहे श व शाळेचा वर्ग. शाळेचा वर्ग पहिल्या दिवशी फार नवीन वाटतो आणि आणि नितीनला देखील हे वर्ग फार नवीन वाटत असत, कारण आजच नितीनचा पहिला शाळेचा दिवस होता. मग त्याने तो तो दिवस चांगला चांगला करायचा ठरवला. नितीनने आपल्या आपल्या नवीन मित्रांसाठी एक एक चॉकलेट न्यायचे ठरवले आणि नितीनने पहिल्या दिवशी तो गेला, पण त्याला खूप भीती वाटत होती. आपल्या वर्गातील आपला जवळचा मित्र कोण असेल आणि आपल्या जवळ बेंचवर कोण बसेल, त्याला खूप घा त्याला खूप भीती वाटत होती. शाळेची बस नितीनला न्यायला आली होती, पण नितीन शाळे आईच्या आईच्या जवळच लपलेला होता. नितीन आईच्या मागून बाहेरच येत नव्हता. त्याला खूप भीती वाटत होती आणि तो खूप रडत होता. मग मग नि नितीनची आई देखील नितीनच्या बरोबर शाळेत गेली आणि त्या नितीनला त्याचा नवीन वर्ग दाखवला आणि नितीनला म्हणाली, नितीन, बघ तुझा नवीन वर्ग किती छान आहे. तू तू या वर्गात खूप सारे मित्र बनव, जसे तुझे जुन्या शाळेत होते. आणि या शाळेचे मॅडम देखील खूप छान आहेत. तू तू इथे खूप खूप मन लावून अभ्यास कर. ही शाळा खूप चांगली आहे. तू इथे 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 मस्ती करू नकोस आणि बघ बाहेर किती चांगले खेळायचे झुले आहेत. आणि मग नितीनने नितीनने वर्गात बसायचे ठरवले. नितीन तिथे बसला तेव्हा त्याला खूप भीती वाटत होती. तो तो तिथे जाऊन बसला आणि एक उशिरा एक मुलगा आला आणि नितीनजवळ बसला. नितीनने त्याला विचारलं की तू कोण आहेस? तर तो म्हणाला, हॅलो, माझे नाव योगेश आहे. योगेशने नितीनला प्रश्न विचारला, तू तुझा या शाळेत कितवा दिवस आहे? तर नितीन त्याला म्हणाला, आज माझ्या शाळेत या या शाळेत पहिला दिवस आहे. तर तो तो त्याला म्हणाला, योगेशला नितीन म्हणाला की तुझा तुझा या शाळेत कितवा किती वर्ष झाले आहे? तर योगेश त्याला म्हणाला, माझा देखील या शाळेत पहिला दिवस आहे. मग ते दोघेही दोघेही चांगले मित्र झाले. योगेशने योगेशने नितीनला एक एक पेन्सिल गिफ्ट केली आणि नितीनने देखील त्याला आणलेले चॉकलेट दिले आणि नितीन खूप योगेश खूप खुश झाला आणि नितीनने देखील योगेशला thank you म्हणाला आणि मग ते दोघेही खूप चांगले मित्र झाले. आणि मग जेव्हा जेव्हा जेवायची सुट्टी झाली तेव्हा दोघेच डबा खात होती आणि मग काही मुली त्यांच्याजवळ आली आणि नितीन आणि योगेशला म्हणाली की तुम्ही दोघेही एकटे एकटे जे का जेवत आहात? तर तो ते दोघेही म्हणाले की आम्ही या शाळेत नवीन आहोत, या शाळेत आमचा कोणीच मित्र नाही आहे. तर ते मुले म्हणाली, तुम्ही आमच्यासोबत जॉईन व्हा, आम आपण सगळेजणं मिळून डबा खाऊया. तर तो म्हणाला की हो चालेल. मग ते दोघेही तिथे गेले आणि नितीनने सर्वांना एक चॉकलेट दिले आणि मग तो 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 एक मुलगा नितीनला म्हणाला, तू हे चॉकलेट का देतो आहेस? तर तो म्हणाला की मा या शाळेत माझा पहिला दिवस आहे आणि म्हणून मी तुम्हाला चॉकलेट गिफ्ट करत आहो. आणि नितीनने दे नितीनने योगेशला म्हणाला, योगेश, तू यांच्यासाठी काहीच आणलं नाही आहेस का? तर योगेश म्हणाला, मी आणलं आहे ना. आणि मग नि योगेशने त्यांना आणलेले पेन गिफ्ट केले. आणि मग शाळेची सुट्टी झाल्यानंतर तो योग नितीन घरी गेला आणि मग आईने नितीनला विचारलं, नितीन, आजच्या शाळेचा पहिला दिवस कसा होता? तर तो म्हणाला की माझा दिवस खूप चांगला होता होता. माझ्या शाळेत एक मला मित्र भेटला, त्याचा देखील आज पहिलाच दिवस होता. मग आम्ही दोघेही दोघांनी मिळून मिळून जेवायच्या वेळेत डबा खाल्ला आणि दोघे आम्ही आम्ही दोघे खूप चांगले मित्र झालो आहोत. मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक नक्की वाचाल. हे पुस्तक फार छान आहे. धन्यवाद.